चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरोळ तालुक्याला वळीव पावसानं झोडपलं, उष्म्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. जयसिंगपूर, शिरोळसह दानोळी, कोथळी परिसरात आज बुधवारी सायंकाळी जोरदार वळीव पावसानं हजेरी लावली आहे. दिवसभर वातावरणात प्रचंड उष्मा जाणवत होता. सायंकाळी चारच्या सुमारास अचानक गारांसह पावसाला सुरुवात झाली. वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून पडल्यानं वीजपुरवठा खंडित करण्यात आला होता. सायंकाळी चारच्या सुमारास सुमारे पंधरा मिनिटं पडलेल्या पावसामुळं हवेत गारवा निर्माण झाला होता. मात्र पावणे पाच नंतर पुन्हा जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे उष्म्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही अंशी दिलासा मिळाला. दरम्यान शिरोळ येथील मुख्य मार्गावर पडलेल्या पावसामुळे दुचाकी घसरून पडण्याचे प्रकार घडलेत. कुरुंदवाड, दत्तवाड, हेरवाड, चिंचवाडसह परिसरात चांगला पाऊस झालाय. शिरोळ येथे आठवडी बाजारात व्यापारी व भाजी विक्रेत्यांबरोबर नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. शिरोळ तालुक्यात अचानक पडलेल्या पावसानं वीट वीटभट्टी व्यावसायिकांचे लाखो रुपयांचं नुकसान झाले. कोथळी जयसिंगपूर मार्गावर झाडे पडल्यानं काही काळ वाहतूक ठप्प राहिली. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.